एम एस सी बीनं दोन हजार चौदा साली सहा हजार त्र्याहत्तर विद्युत सहाय्यक पदांची घोषणा केली होती. त्याचवेळी फक्त तीन हजार चौतीस उमेदवारांची निवड करण्यात आली होती. बाकीच्या पात्र उमेदवारांना अजूनसुद्धा सेवेमध्ये कार्यरत केलं नाहीये. यासाठी एम एस सी बीच्या बांद्रा येथील प्रकाशगड कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यातल्या पात्र उमेदवारांनी सहभाग घेतला होता आणि या सगळ्या उमेदवारांनी मिळून तिकडे आंदोलन केलं.
वीस महिने होऊन देखील विद्यार्थ्यांना त्यांच्या नोकरी अजून मिळालेली नाही आहे. आत्ता हे विद्यार्थी आंदोलन करतायत. महाराष्ट्र राज्याच्या विद्युत वितरण कंपनीच्या मुख्य कार्यालय जे बांद्र्यामध्ये आहे प्रकाशगड, तिथे हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये महाराष्ट्रभरातून सगळे जे काही नियुक्ती झालेले विद्यार्थी आहेत ते आलेले आहेत, परंतु त्यांना नियुक्ती मिळाल्या न मिळाल्यामुळे त्यांनी हे आंदोलन केलं. त्यांच्यातलीच काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय सांगाल, नेमकी तुमची मागणी काय आहे? आज तुम्ही आंदोलन करताय.
स- आमची सर प महावितरणने दोन हजार चौदा साली ती सहा हजार पाचशे बेचाळीस जागांची बा जाहिरात काढली. त्यामधून पाचशे बेचाळीस जा तीनशे एकोणसत्तर जागा हे मराठा आरक्षण न्यायालयीन का आदेश असल्यामुळं ते बाजूला ठेवून सहा हजार त्र्याहत्तर जणांची स नियुक्ती नियुक्ती सिलेक्टेड लिस्ट लावली. परंतु त्याच्यामधून जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाद झाले, काही जण एज बारमध्ये असतील, कशामध्ये कारणास्तव बाद झाले, त्या बाद झालेल्या ठिकाणी प्रतीक्षा यादी लावायला पाहिजे. परंतु आज गेली उद्याच्याला उद्याच्या चोवीस तारखेला वीस महिने होतात, परंतु अद्यापर्यंत आम्हाला नियुक्ती देण्यात आलेली नाही.
मुलं आलेले आहेत, तू कुठून आलेला आहेस आणि काय सांगशील, तुझी नोकरी अद्याप तुला मिळालेली नाही?
हा, मी बार्शीहून आलेलो आहे सध्या सोलापूर जिल्ह्यामधनं. तरी जवळजवळ एकोणीस महिने झाले तरी आमची विद्युत सहाय्यक यादी लागलेली नाही. तरी त्वरित त्यांनी घ्या नियुक्त्या द्याव्या आम्हाला.
त्या नोकरीची नियुक्ती जी आहे ती लवकरात लवकर देण्यात यावी असं मुख्यमंत्र्यांकडे या मुलांनी, नियुक्ती झालेल्या मुलांनी मागणी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सोबत प्रभात पोतरकर, महाराष्ट्र वन, मुंबई.